आपल्या Shrigonda तालुक्याला आपल्या सर्वांना माहीत असल्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांचे आजोबा मालोजीराजे भोसले असतील, या सर्वांचा वारसा लाभलेला आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज यांचा शेवटचा जो काळ गेला त्या काळाचे काही इतिहास आपल्या Shrigonda शहराशी पेडगाव येथील बहादूर किल्ल्याशी जोडलेला आहे. या सर्व गोष्टी पाहता Shrigonda शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक व्हावं यासाठी मागील पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेड असेल, समस्त शिवशंभू प्रेमी असतील, सर्वच लोकांची अपेक्षा आहे की छत्रपती संभाजी महाराज जो चौक आहे या चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं भव्य असं अश्वारूढ स्मारक त्या ठिकाणी उभं राहावं आणि हे स्मारक उभं राहण्यासाठी त्यासाठी निधी उपलब्ध करण्यापासून तर मागील पाच वर्षापासून आम आमच्या आयुष्यातील तरुणाईच्या ती पाच वर्ष त्या ठिकाणी खर्च केलेले आहेत आणि आता ही लढाई आपण पाहिलं तर अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आमचे जे वेळोवेळी आम्ही आंदोलन केले, त्याचा पाठपुरावा केला, या सर्वांचा निष्कर्ष म्हणून तब्बल दीड कोटी रुपये एवढा निधी आपल्याला त्या स्मारकाच्या कामासाठी या ठिकाणी प्रशासनामार्फत उपलब्ध झालेला आहे. आणि हे सर्व करत असताना त्या ठिकाणी एक खाजगी व्यक्तीनं आपले छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी जी महसूलची प्रशासकीय जागा आहे त्या जागेवरती अतिक्रमण केलेलं आहे. आणि हे अतिक्रमण केलेल्या व्यक्तीनं ज्यावेळेस आपण मागच्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारकाचं काम सुरू केलं तर त्याच व्यक्तीने त्या ठिकाणी प्रशासनाच्या विरोधात उपोषण केलं आणि हे स्मारक या ठिकाणी झाल्यानंतर त्या ठिकाणी विविध अडचण निर्माण होतील असा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. तसं पाहिलं तर हा व्यक्ती स्वतः त्या ठिकाणी दोन गुंठे जागा असताना अर्धा एकर जागेवरती अतिक्रमण करून स्वतः त्या त्या ठिकाणी प्रशासनाची जागा त्या ठिकाणी अडकून ठेवलेली आहे आणि हाच व्यक्ती प्रशासनासमोर उपोषणासाठी बसतो आणि याचाच पाठपुरावा आम्ही करत असताना ही गोष्ट आमच्या लक्षात आली. त्यानंतर आम्ही स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी खरोखरच वाहतुकीसाठी अति अडचणीत होत असेल तर त्याच्याच बाजूला लागत असेल जी महसूलची जागा आहे ती जागा नगरपालिकेने मागणी करावी स्मारकासाठी आणि ती जागा प्रशासनाने संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी केली. नगरपालिकेने देखील त्या ठिकाणी ठराव घेऊन त्या जागेचे प्रस्ताव बहुमताने मंजूर केला आणि तहसील कार्यालयाकडे त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवला. तहसील कार्यालयाने देखील प्रस्ताव मंजूर करून ती जागा संभाजी महाराज स्मारकासाठी वर करावी यासाठी कलेक्टर ऑफिस त्या ठिकाणी मंजूर करून पाठवून दिलेला आहे. हे सर्व घडत असताना आज एक वर्षापासून फक्त जागेचा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आपल्या पर्यटनचा एक कोटी रुपये निधी असेल किंवा नगरपालिकेने दिलेला पन्नास ते साठ लाख रुपये निधी असेल, हा निधी आज खर्च करत असेल तर प्रमुख गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला ती जागा आपल्या ताब्यात असणं आवश्यक आहे आणि जागा ताब्यात घ्यावं यासाठी आम्ही भूमी अभिलेख असेल, महसूल प्रशासन असेल यांना वेळोवेळी विनंती अर्ज केले.
त्याच्यानंतर महसूल प्रशासनाने जागा ताब्यात घेण्यासाठी ती जागा आमची का नगर प्रशासनाची याच्यामध्ये त्यांचं दुमत होतं. जागा नेमकी कुणाची, त्या जागेवर ताबा कोणी काढायचा, इथपासून संघर्ष सुरू झाला. तर स्वतः संभाजी ब्रिगेडनं आम्ही सर्वांनी पुढाकार घेऊन मागचे सर्व दाखले पुरावे काढून जागा महसूलचीच आहे ही महसूलची आम्ही स्वतः लक्षात आणून दिलं. त्यामुळे महसूल प्रशासनाने त्या ठिकाणी मूर्तीसाठी अर्ज केला आणि मूर्ती करायची असताना त्या मूर्तीसाठी जे पैसे भरला त्या फीचे, ते पैसे देखील महसूल प्रशासनात तरतूद नव्हती. पैसे घ्यायचे कशातून? ते पैसे आम्ही स्वतः वैयक्तिक त्या ठिकाणी पैसे भरून त्या ठिकाणी मोजणी करून घेतली, मोजणीचा नकाशा तयार करून घेतला. त्या व्यक्तीचं क्षेत्र कुठं आहे आणि किती आहे आणि त्यांनी अतिक्रमण केलेलं क्षेत्र किती आहे त्या ठिकाणी त्या मोजणीच्या नकाशाद्वारे स्पष्ट त्या ठिकाणी तहसीलदारांना ते वर्ग केलेलं आहे. हे सर्व झालेलं असताना देखील ते आता नवीन तहसीलदार मॅडम आलेले आहेत, त्यांनी जाणून बुजून मागच्या चार महिन्यांपासून ते अतिक्रमण काढण्यास टाळाटाळ केलेली आहे. आणि या सर्व गोष्टी घडत असताना आता आम्ही शेवटच्या टप्प्यात आलो आहोत की आता संघर्ष कुठपर्यंत करायचा. तुमच्यासारखे लोक असतील किंवा समस्त शिवशंभू प्रेमी असतील, आम्हाला वेळोवेळी विचारतात की छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचा विषय आता कुठपर्यंत आलेला आहे, त्याला कुठपर्यंत आम्ही उत्तर द्यायची. शेवटचा आता आठचा प्रश्न म्हणून आम्ही रक्ताभिषेक आंदोलन घा घालण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला. आणि मागच्या आठवड्यामध्ये तहसीलदार असतील, कलेक्टर साहेब असतील किंवा आपल्या तालुक्याचे आमदार असतील, आता नवीन खासदार असतील, या सर्वांना त्या ठिकाणी निवेदन देऊन सांगितलं येत्या मंगळवारी अठरा तारखेपर्यंत प्रशासनानं स्वतःहून जर त्या ठिकाणचं ते अतिक्रमण हटवलं नाही तर संभाजी ब्रिगेड असेल, सर्व शिवशंभू प्रेमी असतील, आम्ही त्या ठिकाणी आमच्या अंगठे कापून त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालणार आहोत.
छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभं करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली पाच वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास दीड कोटी निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्याकारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाठ वाहिले, त्या राजासाठी आज साडेतीनशे वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही.
सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक.